लोक चंद्रावरती जायचा विचार करतात आणि आमच्याकडे काय चाललंय, कपडे धुतली का, भांडी घासली का. पण असो, आपल्याला तरी कुठे चंद्रावरती जायचंय. आज आमचं घर कमी आणि धोबीघाट जास्त वाटतोय. जिकडे बघावे तिकडे कपडे. बिना कामाची धुतलेली कपडे पुन्हा कपाटातून काढायचे आणि पुन्हा लावून ठेवायचे. आता काय करणार, त्यात आमच्याकडे ना स्विगी ना झोमॅटो, काही खावंसं वाटलं ऑर्डर केलं असं काही जमत नाही. काही खावंसं वाटलं स्वतःच बनवायचं आणि स्वतःच खायचं, हे असं काहीतरी आमच्याकडे आहे. दुपारची छोटी मोठी भूक लागली होती, झटपट बनणारं काहीतरी मला बनवायचं होतं, त्यामुळे पास्ता बनवायला घेतला. पास्ता म्हणजे कसं, 2-3 गोष्टी फोडणीला टाकल्या, काही सॉसेस वगैरे टाकले की होऊन जातं काम आणि सगळेजण आवडीने खातात सुद्धा. त्यामुळे दुपारच्या टायमिंगला पास्ता बनवून घेतला. आता आमचे आहो व्हिडिओमध्ये काही येत नाहीत, पण या सोफ्याकडे दुर्लक्ष करा, कारण याचे कव्हर घालायचे अजून राहिलेले आहेत. तुम्ही कोणतीही गोष्ट बनवा, कशीही ती बनवू द्या, पण त्याचं रिॲक्शन कसं द्यायचं हे माझ्या पिल्लूला चांगलंच माहिती आहे. खाऊन पिऊन घेतलं आणि लागलो पुढच्या कामाला. म्हटलं सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे लावून घ्याव्यात. पडदे वगैरे लावले आणि सोफ्यांचे कव्हर बसवणं म्हणजे एक मोठं टास्क आहे, खूप मेहनत त्याला करावी लागते. आणि आमचे रनर काही याचे टिकत नाहीत. 2-3 वेळा मी टाकले पण काही उपयोग होत नाही. त्यामुळे मी आता काय करते, अशा पद्धतीचे टाके घेते. समोरासमोर टाका घेतला आणि ते ओढला की तो अजिबात टाका दिसत नाही. चला बाय.